नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील एका लपलेल्या रत्नाबद्दल जाणून घेणार आहोत. ते म्हणजे पालघर जिल्ह्यातील खोडाला तालुक्यात असलेलं suryamal. suryamal या भागातील सर्वात उंच शिखर आहे, म्हणूनच याला ट्रेकर्सचे नंदनवन असंही म्हणतात. इथून दिसणारं आजूबाजूच्या घनदाट जंगलाचं आणि दऱ्याखोऱ्यांचं विहंगम दृश्य मन मोहून टाकतं. मुंबई आणि नाशिक पासून अगदी जवळ असूनही suryamal अजूनही गर्दीपासून दूर आहे. इथली शांतता आणि थंडगार हवा तुम्हाला शहराच्या गजबजाटापासून दूर घेऊन जाते. सूर्यमालच्या आसपास तुम्हाला अनेक सुंदर धबधबे आणि निसर्गरम्य ठिकाणे पाहायला मिळतील. इथलं ग्रामीण जीवन आणि संस्कृती अनुभवण्याची संधी मिळते. सूर्यमालला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे हिवाळा, नोव्हेंबर ते फेब्रुवारी आणि पावसाळा जून ते सप्टेंबर. या काळात इथलं निसर्ग सौंदर्य अधिकच खुलून दिसतं आणि धुक्याचा अनुभव तर अविस्मरणीय असतो. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, ट्रेकिंगची आवड असेल आणि फक्त शांत आणि सुंदर ठिकाणी आराम करायचा असेल तर suryamal तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तर मग कधी जाताय सूर्यमालच्या थंडगार वातावरणाचा अनुभव घेण्यासाठी? कमेंट्समध्ये नक्की सांगा.